नमस्कार, मी सुमन, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाची भाजणी दाखवणार आहे. तर ही भाजणी करायला खूपच सोपी आहे. तर ह्या भाजणीमुळे तुम्ही असे नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे पदार्थ बनवू शकता. थालीपीठ, धिरडे किंवा आप्पे, इडलीसुद्धा तुम्ही यापासून बनवू शकता. तर करायला खूप सोपी आहे आणि झटपट होणारी अशी ही भाजणी आहे. तुम्ही नऊ दिवस करून ठेवा नवरात्रीमध्ये. तर त्यासाठी व्हिडिओ बघा. त्यासाठी मी इथे एक वाटी राजगिरा घेतला आहे, म्हणजे अर्धा किलो राजगिरा घेतला आहे आणि तो स्वच्छ धुवून आणि रात्रभर पंख्याखाली वाळवून घेतला आहे. तर राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न आणि प्रोटीन असतं आणि त्यामुळे तुमच्या हाडंसुद्धा मळ बळकटीला त्याचा फायदा होतो. आणि इथे मी पाव किलो भगर घेतली आहे. भगरीला बरेच लोक वरीचे तांदूळसुद्धा म्हणतात. तर ही सुद्धा मी धुवून आणि वाळवून घेतली आहे रात्रभर पंख्याखाली. तुम्ही उन्हातसुद्धा वाळवू शकतात. आणि मी इथे दीडशे ग्रॅम साबुदाणा घेतले आहे आणि दोन चमचे हे जिरे घेतले आहे. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमधून किंवा चक्कीमधून तुम्ही दळून आणू शकता. तर इथे मी आता एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला आधी आपण हे राजगिरा भाजून घेऊ आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे राजगिरा भाजायचा आहे. चार ते पाच मिनिटं आपल्याला हा राजगिरा भाजून घ्यायचा आहे, चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. जशी तुम्ही भाजणी नॉर्मल भाजणी भाजतात ना, तशाच प्रकारे आपल्याला ही भाजणी भाजून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपला राजगिरा तडतडायला पाहिजे, म्हणजे राजगिरा छान असा फुलल्या पण जातो आणि तुमची भाजणी किंवा तुम्ही थालीपीठ, धिरडे वगैरे कराल ना, ते सुद्धा असे खमंग भाजले खमंग होतात, कुरकुरीत होतात. तर बघा लाह्या फुटायला लागल्या आहे, म्हणजे आता आपला राजगिरा भाजून झालेला आहे. तर आपण आता हा काढून घेऊ. आता ही भगर भाजून घेऊ. भगरला पण आपल्याला तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. भगर पण छान अशी कुरकुरीत भाजून घ्यायची. भाजणी जास्त फास्ट गॅसवर भाजायची नाही, नाहीतर ती करपट लागते आणि तुमची भाजणीसुद्धा कडवट लागेल. तर अशा प्रकारे चार ते पाच मिनिटं आपल्याला हा भगरसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर बघा आता आपली भगरसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण ही सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता हा साबुदाणा आहे ना, तो पण चांगला आपल्याला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम असा फुलला पाहिजे, म्हणजे साबुदाणा हा पटकन दळला जातो. जर तुम्ही चांगला भाजला नाही तर साबुदाणा दळला जाणार नाही, कारण हे सर्व साहित्य आपल्याला एकत्रच दळायचं आहे. तर आता साबुदाणा पण चार ते पाच मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरच असा भाजून घ्यायचा आहे. कलर चेंज होत नाही त्याचा जास्त. आणि आता गॅस बंद करून आपल्याला फक्त गरम कढईमध्ये हे जिरे भाजून घ्यायचे आहे. जिरे जास्त भाजायचे नाही, जर जास्त तुम्ही जिरे भाजले तर ते कडवट होतात.
आणि यामध्ये तुम्हाला अजून उपवासाचं कुठलंही साहित्य लागत असेल तर ते सुद्धा तुम्ही भाजणीमध्ये काय टाकता ते टाकू शकता. तर बघा सर्व साहित्य आपलं आता भाजून झालेलं आहे आणि आता याला मिक्स करून घेऊ आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्येच मी ही दळून घेणार आहे. आणि एका चाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, एकदम पावडर याची जसं पीठ असतं ना तसं करून करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जाड हवं असेल तर तुम्ही जाड पण ठेवू शकता. तुमच्याकडे कशी भाजणी बनवतात तशा प्रकारे तुम्ही ही बनवू शकता आणि ही तुम्ही चक्कीतसुद्धा किंवा घरच्या चक्कीतसुद्धा दळू शकता. तर बघा आपली स-, भाजणी आता भाजून झालेली आहे आणि दळूनसुद्धा झाली आहे. बघा अशी एकदम मी चाळणीने गाळून घेतली आहे, एकदम पीठ असं आपलं तयार झालेलं आहे. असं पीठ तुम्ही नवरात्रीमध्ये करून ठेवा आणि नऊ दिवस वेगवेगळे पदार्थ करून खा. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.